हाय हॅलो नमस्कार, मी स्वप्नाली स्वागत करते आपलं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर I hope की तुम्ही सगळेजण मस्त आणि मजेत असाल. तर चला व्हिडिओला तर केलेली आहे सुरुवात, नक्की व्हिडिओ कंटिन्यू करा आणि जर व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. तर इथं मी आज सोयाबीनची भजी बनवत होते आणि आज संडे असल्यामुळे अन्वीलासुद्धा अशी खायची इच्छा झाली काहीतरी असं वेगळं, त्यासाठी म्हटलं चला बनवूया. तर इथं बघितलंच असेल तुम्ही, सोयाबीन मी भिजवून घेतले 10-15 मिनटं. त्यानंतर त्यातले सर्व पाणी निथळून घेतलं. त्यानंतर मग त्यातला लाल तिखट, मिरची पावडर आणि मीठ आणि थोडंसं धना पावडरसुद्धा टाकले. त्यानंतर मग मैदासुद्धा 2 ते 3 चमचे टाकला. ह्याच्यात अजून तुम्ही कॉर्नफ्लॉवरसुद्धा टाकू शकता, पण माझ्याकडे नव्हतं त्यामुळे मी फक्त मैदाच टाकले. आता हे खाण्यासाठी तर एवढं काही चांगले नाही, पण अधूनमधून कसं आपल्याला खावं असं वाटतं काहीतरी असं कुरकुरीत किंवा चटपटीत, त्यासाठी म्हटलं चला तुमच्यासोबतसुद्धा शेअर करावं. तर आता इथं मी तेलसुद्धा छान असं गरम केलेलं आहे आणि आता त्यामध्ये हे एक एक सोयाबीन असं टाकून घेते, म्हणजे व्यवस्थित असं भाजलं जाईल. तर आता चमच्याने काय व्यवस्थित असं जमत नव्हतं, नंतर मग मी हातानेच टाकलं आणि व्यवस्थित असं भाजून घ्यायचं. खरंच खूप छान लागतं. सेम ह्याची टेस्ट चिकन 65 सारखं लागतं. एकदा नक्की ट्राय करून बघा. अन्वीला तर खूप आवडलं, ती म्हटली मम्मी खरंच हे चिकनसारखं लागतंय.
नाही लागणार का?
लागणार का तो?
मला माहिती आहे, काय सांगू का?
हां.
काय आहे? सोयाबीन भजी.
आणि आता मी हे भाजून घेतलं आणि खरंच हे झटपट असं होणारी रेसिपी आहे. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा आणि कधीतरी खायला बरं आहे, सारखं सारखं नको, कारण ह्याच्यामध्ये मैदा वगैरे असतो. त्यामुळे मी आज खूप दिवसातून बनवले, अन्वीची इच्छा होती आणि मी आज थोडंसं त्यात आलं लसूण पेस्ट पण टाकलेली आहे, तुम्ही पाहिलंच असेल, ते सांगायचं राहूनच गेलं. तर आता चला अन्वीला देते खायला. अजून एक थोडंसं तळायचं बाकी आहे, ते सुद्धा तळून घेते आणि बघू शकताय किती छान असं कुरकुरीत झालतं.
छान.
लागते ना कुरुम कुरुम, मग कुरुम कुरुम होते. त्यानंतर मग मी फायनली हेअरकट करायला आले. नाही म्हटलं तर 3-4 वर्ष झाले मी कोणताही हेअरकट केलेला नव्हता. फक्त शेंडे वगैरे असे थोडे थोडे कट करायची, पण एवढं म्हणजे जास्त हेअरकट किंवा एवढे केस कापलेच नव्हते. आणि खरंच मला खूप भीती वाटत होती. मी त्यांना सारखी म्हणायची की थोडे म्हणजे कमी जास्त कट होतील असा कोणताही हेअरकट करू नका. पण शेवटी जे मला वाटत होतं आणि जे माझ्या मनात भीती होती तेच झालं. तुम्हाला तर घरी गेल्यानंतर दाखवेन मी केसांचं काय झालंय. खरंच मला खरंच खूप पश्चाताप होतोय की उगाच मी केस कापली. कारण मी केस कापायचं का डिसिजन घेतलं माहिती आहे का, जे केस माझी खालची लेंथ आहे ना ती खूप अशी खालची जे शेंडे असतात ना ते खूप पातळ झालते आणि ते व्यवस्थितसुद्धा दिसत नव्हते. त्यामुळे मला थोडेसे असे कट करायचे होते, पण इथं केस जास्त कापले गेले तर मी लेअर कट केलता आणि लेअर कटला स्टेप कटला जास्त केस जातेत. मी त्यांना म्हटलेलं माझ्या केसांना जे सूट होईल तसंच करा, पण मला नाही वाटत तुम्हालासुद्धा हा हेअरकट आवडला असेल. मला तर अजिबात आवडलं नाही, कारण हेअरकट व्यवस्थित आहे पण केस माझे खूप कमी झाले. मला केस खूप जास्त असे लांब असलेले वगैरे आवडतेत, पण आता काहीच ह्याच्यावर पर्याय नाही. आता वाढेपर्यंत असंच गप बसावं लागेल. आणि मला खरंच खूप टेन्शन आलं होतं, कारण मिस्टर काय म्हणतील हे ते त्यांचं बोलणं तर मला खावंच लागणार आहे, कारण एवढे केस कमी झालते आणि माझे नाही म्हटलं तर कमरेपर्यंत केस होते, पातळ का होईना पण होते, पण आता खूपच कमी झालेत. आणि मी सारखं आरशात बघायची की खरंच वेगळं दिसते की काय, आणि गावाला गेल्यानंतर आता कोण काय म्हणाल, म्हणजे एक वेगळंच टेन्शन होतं आणि मला डोकंसुद्धा दुखत होतं. पण असो आता काही दुसरा पर्याय नाही. तर तुम्हाला दाखवत होते मी हेअरकट केलेला कसा केला आहे काय, आणि तुम्हाला कसा वाटला हेअरकट. मला तर माहीत आहे तुम्हाला आवडलंच नसणार आहे, पण तरीसुद्धा कमेंट करून नक्की सांगा. त्यानंतर मग आज संडे होता, त्यामुळे आज वेगळाच बेत होता नॉनव्हेजचा. त्यासाठी मी इथं तयारीला लागले. नाही म्हटलं तर 8 8:30 झालत्या, तर अगोदर म्हटलं भात वगैरे शिजवून घ्यावं, भाकरी वगैरे बनवून घ्याव्यात, कारण चिकन सगळ्यात लास्ट मी बनवणार आहे. इथं एक चिकनचं दुकान आहे, पण तिथं आज बंद होतं, त्यामुळे मिस्टर म्हटले मी येतानाच चिकन घेऊन येतो. आणि खरंच आमच्या तर घरात आहे ना सासरी वगैरे जास्त असे नॉनव्हेज वगैरे बनवलं जातं. बऱ्याच ताईंच्या घरी नॉनव्हेज वगैरे बनवलं जात नसेल किंवा खातसुद्धा नसेल, त्यांना जरा वेगळं वाटत असेल. पण आमच्या घरामध्ये आहे ना आठवड्यातून 2 किंवा 3 ह्या दिवशी तरी चिकन किंवा मटण मासे असे बनवले जातात. तर आता बघू शकताय 10 वाजलेत आणि आता मिस्टरसुद्धा आलेत, तर आता मी बनवायला घेते. तर आता भाकरी काय मी म्हटलं गरम गरम बनवता येईल, चिकन शिजेपर्यंत भाकरीसुद्धा होतील, फक्त 2 भाकरी बनवायच्या होत्या. आणि किचनवर तुम्हाला खूप सारा पसारा दिसत असेल, पण प्लीज ताईनं थोडंसं इग्नोर करा, कारण Kitchen खूप छोटं आहे आणि मला भाकरी करताना आहे ना थोडंफार असं पीठ वगैरे सांडलं जातं. तर आता तुम्हाला Kitchen वर खूप सारा राडा दिसतोय. तर आता मी हे सर्व झाल्यानंतर व्यवस्थित असं आवरेन. जेवणं वगैरे झाल्यानंतर एका साईडला मी चिकन वगैरे शिजायला टाकले. अजून मला शिजल्यानंतर फ्राय वगैरे बनवायचे ते सुद्धा दाखवेन. आणि आज काय मी रेसिपी वगैरे तुमच्यासोबत दाखवत बसली नाही, कारण खूप व्हिडिओ मोठा होतोय आणि उशीर पण झाला, त्यामुळे शूट कोण करायचं असं तसं, त्यामुळे मी रेसिपी नाही शेअर केली. बघूया नंतर कधी निवांत असेल तेव्हा मी नक्की तुमच्याबरोबर रेसिपी शेअर करेन. आणि हा ताईनो हा व्हिडिओ नाही म्हटलं तर मी रविवारी शूट केलता आणि लगेच मी सोमवारी व्हिडिओ टाकणार होते, पण जे माझा मूड ऑफ झालता हेअरकटमुळे, त्यामुळे मला व्हिडिओसुद्धा टाकू वाटला नाही. एक दीड दिवस तर अजिबातच करमलं नाही, कारण सारखे मी आरशात बघायचे, त्यामुळे हा व्हिडिओ जरा थोडासा लेट येत आहे. तर आता भाकरी एक भाजायला टाकली आणि दुसरी आता मी थापून घेते. तर परत खूप मोठी आहे त्यामुळे Kitchen वरती बसत नाही, Kitchen वाटा छोटा असल्यामुळे. तर इथं त्यामुळे मी एक मोठं ताट असतं ना जेवणाचं, त्यामध्येच मी भाकरी वगैरे थापून घेते. आणि परवाचा जो व्हिडिओ मी तुमच्याबरोबर शेअर केला तो बऱ्याच ताईंना खूप आवडला आणि छान छान कमेंट केला. तर माझं एवढंच मला वाटतं की जे तुम्हाला वाटतं तसंच मलासुद्धा आधी वाटायचं की माझा चॅनल कधी ग्रो होईल आणि कधी मला त्याच्यातून इन्कम मिळेल. प्रत्येकाला वाटतं, कारण यूट्यूबवरती जे कोणी काम करतं ते पैशासाठीच करतं. आणि बऱ्याच ताईंनी छान छान कमेंट केल्या आणि अशा काही कमेंट अशासुद्धा आल्या की तुझ्या बोलण्यातून खरंच खूप छान मोटिवेशन भेटतं आणि खरंच मला खूप छान वाटलं काहीतरी आपण व्हिडिओ बनवल्याचा आणि तुमच्यासोबत शेअर केल्याचा काहीतरी फायदा झाला. कारण प्रत्येक वेळ अशी येते की एक एक दिवस असं वाटतं की हे सर्व आपलं यूट्यूब चॅनल वगैरे आहे तो बंद करावा, आपलं बास झालं. कारण व्हिडिओ व्हायरल नाही झाले किंवा आपले सबस्क्रायबर नाही वाढले की खरंच कुणाच्या कोण पण असू द्या, प्रत्येकाच्या मनात तोच विषय विचार येतो आणि खरंच माणूस कंटाळलेला असतो व्हिडिओ टाकून वगैरे. आणि माझंसुद्धा तसंच व्हायचं. पण काय म्हणतात ना, आयुष्यात एक असा टप्पा येतो जिथं आपण जे काही प्रयत्न केलेला आहे, जे काही कष्ट केलेलं आहे ते आपल्याला त्याचं आपल्याला फळ भेटतं आणि ताईनं तुम्हालासुद्धा नक्कीच भेटेल. तर बघू शकताय भाकरीसुद्धा टम फुगलेली आहे आणि आता मी पटपट अशा भाकरी बनवून घेते आणि नंतर तुम्हाला दाखवते की चिकन आणि चिकन फ्राय मी कसं बनवलेलं आहे ते.
तर नाही म्हटलं तर आता 10:30 10:45 झालेत आणि माझा आता स्वयंपाकसुद्धा रेडी आहे. बघू शकताय मी हे चिकन फ्राय बनवलेलं आहे आणि खूप छान झालं होतं टेस्टलासुद्धा. तर एकदम मस्त आणि सोप्या पद्धतीने, जास्त मसाले वाटण वगैरे कांदा टोमॅटो अशी पेस्ट वगैरे मी काहीच घालत नाही, फक्त सोप्या पद्धतीने करते आणि झटकीपट आणि तसंच छान होतं. आमच्या गावाकडे कसं साधं सिंपल असं खाल्लं जातं, टोमॅटो वगैरे टाकलं की म्हणून मग म्हणतात की आंबट वगैरे लागतं, त्यासाठी मी असंच बनवते. आणि रशाचं सुद्धा खूप छान झालं, तरी तर तुम्ही बघतच असाल किती छान आलेले आहे. आणि खरं सांगू का, हे स्वयंपाक वगैरे करताना माझं स्वयंपाक अजिबात लक्ष नव्हतं माझं, ते केसांचं डोक्यात चालत होतं, नाचत होतं की उगाच कापली, कुठनं माझ्या डोक्यात आले की केस कापायचे, हेअरकट करायचा आणि तेच माझ्या डोक्यात होतं. तरीसुद्धा स्वयंपाक पटपट असा आवरून घेतला आणि नंतर आम्ही जेवलो. तर इथून पुढचा व्हिडिओ मी उद्या कंटिन्यू करेन, कारण आजचा व्हिडिओ खूपच छोटा होत होता, त्यामुळे मी काही एडिटिंग करून तुमच्यासोबत नाही शेअर केला. म्हटलं 2 दिवसाचा शूट करून तुमच्यासोबत शेअर करावा आणि तसंही मला व्हिडिओ एडिट करायचं मूडच राहिला नव्हता हेअरकटमुळे. आणि उद्या मला बाजारातसुद्धा जायचं आहे, कारण मी हळदी कुंकू अजून केलं नाही. माझा विचार चालला आहे ह्या 2-3 दिवसात करून घ्यावं, वाण वगैरे आणायचेत. बघूया आता उद्या तिकडे गेल्यानंतर सुद्धा मी व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करेन, कुठले वाण घेतले, काय घेतले हळदी कुंकासाठी ते सुद्धा सांगेन. आणि चला सर्वांना गुड नाईट. तर दुसऱ्या दिवशी म्हणजे सोमवारी इथं धायरेश्वर मंदिराच्या इथं ना खूप मोठा बाजार भरतो आणि तिथं खूप छान छान वस्तू, भाजीपाला किंवा अजून काय खूप छान छान असतात आणि कमी दरात सुद्धा असते. तर म्हटलं चला आता इथूनच आपण हळदी कुंकासाठी काहीतरी घेऊया. तर अन्वीचं चाललेले मम्मी हे घे ते घे, आणि नंतर मग इथं मला हळदी कुंकाचे करंडेसुद्धा खूप आवडले. पण गेल्या वेळेस आहे ना माझ्या फ्रेंडने असे सेम हळदी कुंकाचे करंडे दिलते आणि तो करंडा अजून माझ्या घरामध्ये आहे. म्हटलं काहीतरी असं वेगळं घ्यावं आणि डिझाईन तर खूप छान छान होते, बघत होते 30 40 50 अशी रेंज होती. मी म्हटलं जास्त घेतले तर कमी करून देतीलच, पण ते म्हणत होते बघा तुम्हाला कोणते आवडते मग बघूया. तर आता कोणते घेतले काय घेतले हे मी तुम्हाला घरी गेल्यानंतर दाखवेन, किंवा हा व्हिडिओ खूपच मोठा होतोय तर मी पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवेन मी कोणते काय करंडे घेतले. त्यानंतर थोडंसं पुढं आलं आणि इथं मेकअपचं सामान होतं आणि विचार चाललेलं मम्मी हे घे ते घे, कारण अन्वीला खूप मेकअपचं वेड आहे आणि मला काही एवढं नाही, कारण फाउंडेशन वगैरे तसंच घरात पडतं. जास्त मी डेली यूजमध्ये वापरले जाणारे प्रोडक्ट आहेत ना तेवढेच माझे संपले जातात, बाकीचेच तसंच घरात पडतं. तर इथं काही घेतलं नाही. आणि नंतर मग पुढं गेलो आम्ही आणि आता गर्दीसुद्धा खूप झाली, नाही म्हटलं तर 6 सव्वा 6 झालत्या. आणि खूप भाजी तर फ्रेश असते बरं का, आणि जरा स्वस्त पण असतात बाजारामध्ये. जर सोमवारी हा बाजार लागला जातो तर इथं मी चटणी वगैरे बघत होते, कारण एकदा मी इथली चटणी घेऊन गेलते तर खूपच छान लागली. आणि काय होतं, जे काही स्टॉल आहेत ना ते जर सोमवारी येते, त्यामुळे आपल्याला कळतं की कोणती चांगली आणि आपण टेस्ट केल्यानंतर परत ते घेतोच. तर इथं मी आता शेंगदाण्याची चटणी आणि लसणाची चटणी घेतली, तर छान लागते, कधीतरी असं तोंडी लावायला बरं पडतं <laughs> कधीतरी खायला. आणि इथं ते म्हणत होते 4 पॉकेट घ्या म्हणजे तुम्हाला एक प्रस फ्री भेटेल, तर मी नको म्हटलं, कारण 2च घ्यायचेत, कारण लसूण आणि शेंगदाण्याची चटणीच खूप आवडते, उगाच जे आवडत नाही ते घेऊन जायला आणि पैसे <laughs> हे करायला नकोच म्हटलं. प्रस अशा हे होत्या काय कापडी प्रस होत्या, पण मी 2च पॉकेट घेतले 100 रुपयाचे. त्यानंतर मग पुढं आले, इथं वांगे तर बघा किती फ्रेश आहेत, जणू की शेतातून तोडून आणल्यासारखे दिसत होते. आणि आता वाटाण्याचा सीझन चालू आहे तर आणि वाटाणासुद्धा खूप स्वस्त झाला आहे. तर इथं मी वाटाणा आणि वांगे घेतले आणि जे काही वाण घेतलेलं आहे ते मी तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये दाखवेन, कारण हा ब्लॉग खूप मोठा होतोय त्यामुळे. तर चला आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते. I hope की तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारचं बेल आयकॉन पण प्रेस करा, जेणेकरून मी जेव्हा व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुम्ही ते बघू शकाल. तर चला सर्वांना बाय बाय. श्री Swami Samarth.